नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओची सुरुवात आपण एका अतिशय पवित्र आणि रहस्यमय शब्दाने करणार आहोत. ते म्हणजे अलख निरंजन. नाथ संप्रदायात हा शब्द अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अनेक जण याचा उच्चार करतात, पण प्रत्यक्षात या शब्दाचा अर्थ काय आहे, तो योग, साधना, अध्यात्म आणि दैनंदिन जीवनात कशा प्रकारे वापरला जातो, आज आपण हे सर्व अगदी सोप्या भाषेत जाणून समजून घेणार आहोत. तर अलख निरंजन शब्दाचा मूळ अर्थ आहे, अलख म्हणजे जो लक्षात येत नाही, जो दृष्टीआड आहे, अदृश्य आहे. निरंजन म्हणजे जो निर्मळ आहे, ज्याला कोणताही डाग नाही, जो शुद्ध आहे. दोन्ही शब्द एकत्र आले की अर्थ बनतो अदृश्य आणि निर्मळ परमात्मा, म्हणजे शुद्ध, निराकार, अदृश्य ब्रह्मतत्व. नाथ संप्रदायात याचा उपयोग कसा होतो? नाथ संप्रदायात योगी, साधक आणि गुरुजन परस्परांना अभिवादन करताना अलख निरंजन म्हणतात. हा शब्द म्हणजे ईश्वराची आठवण, शुद्धतेचा स्मरण, साधनेतील नम्रता आणि अहंकाराचा त्याग. नाथ योगी भिक्षा मागताना देखील अलख किंवा अलख निरंजन असा जयघोष करतात. हा जयघोष सांगतो की साधक परमार्थी आहे, ईश्वरनिष्ठ आहे. मित्रांनो, जर आतापर्यंतची माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक आम्हाला आणखी चांगले व्हिडिओ बनवायला खूप प्रोत्साहन देतो. अलख निरंजन हा शब्द आपल्याला आठवण करून देतो, परमात्मा सर्वत्र सर्वत्र आहेत पण दिसत नाही. तो अलख आहे, तो निर्मळ आहे, अहंकाराने न स्पर्शलेला, तो म्हणजे निरंजन आहे. जेव्हा साधक अलख निरंजन म्हणतो तेव्हा तो मनातील अहंकार, आसक्ती, भ्रम यांना दूर करत शुद्ध चैतन्यात एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. नाथ संप्रदायाचे आद्य गुरु गोरक्षनाथ यांनी अलख निरंजन या जयघोषाला मोठा प्रसार केला, मोठा प्रसार दिला. आजही लाखो साधक हा शब्द ध्यानात, योग साधनेत, भिक्षा मागताना, गुरु शिष्य परंपरेत वापरतात. म्हणूनच अलख निरंजन हा एक फक्त शब्द नाही, तो आहे शुद्धतेची आठवण, ईश्वर भक्तीचा स्पर्श, नाथ परंपरेचा आत्मा, साधनेतील पवित्र मंत्र. चला तर मग आपणही आपल्या जीवनात या पवित्र शब्दाने शुद्धता, भक्ती आणि साधना जागृत करूया. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अलख निरंजन या शब्दाचा कोणता अर्थ तुम्हाला जास्त भावला. नाथ संप्रदायाविषयी आणखी अनेक व्हिडिओ लवकरच येणार आहेत. अलख निरंजन.